की साताऱ्याच्या दिशेनून मुंबईकडे दिशेने जाणारा एक ट्रेलर, बहुधा त्याचा ब्रेक फेल असावा म्हणून तो ओव्हरस्पीडनी कात्रज बोगद्यातून मुंबईच्या दिशेने जात असताना ब्रेक फेल झाल्याने तो एका फोर व्हीलरला धडकला आणि ती फोर व्हीलर पुढे एका ट्रेलरला धडकली आणि त्या दोन ट्रेलरच्या मध्ये ती फोर व्हीलर अडकली, म्हणजे चिमली आणि त्याचा स्फोट झाला आणि त्या स्फोटमध्ये भयंकर मोठी आग उसळली आणि त्या आगीत काही नागरिक जखमी झाले आणि काही नागरिक मृत्युमुखी पडले, अशी प्राथमिक माहिती या ठिकाणी आहे.
अपघात झाल्या झाल्या काय परिस्थिती होती नेमकी?
अपघात झाल्या झाल्या एक मोठी आग उसळली या ठिकाणी आणि ती गाडी तिकडनं येत असताना एक 7-8 गाड्यांना धडकत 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 त्या फोर व्हीलरला धडकली आणि त्या फोर व्हीलरच्या पुढे एक ट्रेलर असल्यामुळे त्या ट्रेलरला ती फोर व्हीलर जोरात धडकली आणि मागनं हा ट्रेलर त्याला धडकला.
हां. पोलीस कधी आले? बचाव यंत्रणा कधी आली?
पोलीस लगेच तात्काळ या ठिकाणी पोलीस दाखल झाले, अग्निशामकच्या गाड्या या ठिकाणी आल्या, लगेच ॲम्ब्युलन्स या ठिकाणी लगेच आल्या आणि जखमींना हलवण्याचं काम या ठिकाणी लगेच प्रशासनाने केलेलं आहे.
तुमचा काय परिचय? तुम्ही काय करत होते?
या ठिकाणी मी वरतून स्वामीनारायण मंदिरापासून मी खाली जात होतो, त्या ठिकाणी मला दिसलं की या ठिकाणी मोठी आग उसळते, मग मी माझी गाडी तिथे लावली आणि चालत चालत पळत पटकन या ठिकाणी आलो.
हां, बरं.
तोपर्यंत ॲम्ब्युलन्स 5 ते 10 मिनिटात या ठिकाणी आल्या आणि लगेच तात्काळ जखमींना हलवण्याची व्यवस्था त्यांनी या ठिकाणी केली.
इकडं सारखेच.